आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता, ओ धन्य माता पिता तयाचिया. राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. भानगड अशी आहे, ही हरण ही शाल ही आईला टोपी गेली काय, ही हार आणि शाल एका वरिष्ठ शासकीय अधिकारी, आता ते प्रोटोकॉल असल्यामुळं काही गोष्टी तुम्हाला व्हिडिओ करून सांगता येत नाही, पण त्यांनी आपला सत्कार केला, बुवा चांगलं काम चाललं आहे, त्यांच्या शुभेच्छा आहेत, असा विषय आहे. आणि मला सुद्धा आतून लय गुदगुल्या झाल्या, म्हणजे लय आता तुमचा कोणी सत्कार केला तुम्हाला आवडणार नाही का, तसा विषय. पण माणसांनी हमेशा जमिनीवर राहून काम केलं पाहिजे. ढगात गेला की आता मला तुम्ही लय ढगात पाठवले, वरून सोडून देऊ नका बुवा, काही करा तुम्ही, हा असा विषय. आपण जमिनीवर मांडी घालून आपण आपला कार्यक्रम नियमितपणे चालू ठेवू. हा, आजच्या स्टोरीकडे येऊ. संतजनांनी सांगून ठेवलेल्या अभंगाप्रमाणे आजची सुरुवात केलेली. आता काय करायचं, तुम्ही चांगले आहे तेवढं घ्यायचं आणि बाकीचं वाड्याला जाऊन द्या गाडी, हा असा विषय ठेवायचा. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या. असं म्हणजे आता कसं हे संस्काराचा भाग आहे. गेल्या महिन्यात म्हणजे डिसेंबरमध्ये अत्यंत भयानक अशा स्वरूपाची निम्फोमेनियाची केस सापडली राजस्थानमध्ये. पण आपला समाज, आपला महाराष्ट्रीयन माणूस किंवा मी म्हणतो भारत, राजस्थानमध्ये समजा आपल्या भारतातलं शेजारचं राज्य आहे, ह्या गोष्टीची जाणीव लोकांना नसल्यामुळं अनेक खून, हत्या आणि भयंकर भयंकर प्रकार होत्यात. ही कुठेतरी ह्याच्यावर प्रकाश टाकून अजून एकदा थोडा विषय गंभीरपणे सांगून तुम्हाला ह्याच्यातून जागृत करण्याचा हेतू आहे, बाकी ह्याच्यात काही विषय नाही. राजस्थान धाकखेडी नावाचं गाव आहे. आता ह्या राजस्थान राजस्थान म्हणजे आपल्या पद्धतीने स्वतंत्र एक देश ध्यानात ठेवा. म्हणजे स्वतंत्र म्हणजे कसा की तुम्ही आता मी <coughs> पाच राज्य क्रॉस करून ओरिसाला गेलतो, त्याच्यानंतर आत्ता गेल्या महिन्यात वृंदावन, मथुरा हे पाहिलं. मग मला ते तिथल्या लोकांची संस्कृती, लोकांचं राहणीमान कसं काय कसे हे जवळपास एकच असतं बाहेर. पण राजस्थान अशी असं राज्य आहे की त्यातलं मध्यवर्ती राजस्थान जर पाहिलं आपण तर त्या ठिकाणी धारवाड वगैरे ओरिजिनल त्यांचं ते पोशाख, त्यांची बोलीभाषा, खाण्याची पद्धत, ते बाजरीच्या भाकरीमध्ये तूप टाकणार वाटीभर गावरान तूप, आणि जगण्याची कला, कमी पाण्यात कसं जीवन जगायचं ही लय घेण्यासारखं आहे. तुम्ही कुठंही फिरा पण एकदा राजस्थानचं हे करा. आणि राजस्थानचा भेट द्यायला किंवा ही करायला स्टडी पाहिजे, ओळखीचा माणूस बरोबर पाहिजे. आता वाळवंटात तुम्ही जर चुकला ना तर तुमची स्टोरी मला सांगावं लागेल, असं काय करू नका. आपलं निवांत घ्या, निहार घ्या. ही जी स्टोरी आहे, राजस्थान धाकखेडी नावाचं गाव आहे. आता धाकखेडी गावामध्ये एक महिला आहे रमादेवी आणि दुसरा आहे तिचा पती मनोहर. आता हा मनोहर रमादेवीचं लग्न झालं. मनोहरचा एक प्रॉब्लेम होता, म्हणजे चांगला होता, तसा तसला प्रॉब्लेम नाही, तुमच्या डोक्यात काही बी येतं तसं नका मनात आणू. मनोहर चांगलाच होता, परिपूर्ण पुरुष होता, त्यांनी काही कुठं लपवलेलं नव्हतं, झाकलेलं नव्हतं, पण त्याला पालक नव्हते. पण पोराला रुपयाला रुपया कसा जोडायचा, चार पैसे कसे करायचे, आणि त्याची इच्छा होती की माझी बी एक बायको असावा, माझी एक पत्नी असावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समर्थल म्हणून राजस्थानमध्ये एक देवस्थान आहे, त्या ठिकाणचा तो बघतो होता, पंचमुखी मारुतीचं फोटो, आणि ते तो बघतो होता त्या. आणि काम काय होतं ते पण सांगतो. तो अगदी मस्त गाडी वॉश करायचा, त्याची काय पत नव्हती की स्वतःचं वॉशिंग सेंटर टाकावा, पण एका मोठ्या श्रीमंत माणसाकडे वॉशिंग सेंटर टाकून त्या साहेब मी चालवतो. तो म्हणला तुला पर्सेंटेजप्रमाणे पैसे, तुला काय रोज नको, रोजानं म्हणल्यावर तू निमार्दा चिखल गाड्यांच्या टायरला तसा ठेवशील, तू काय कर पर्सेंटेज, समजा हजार रुपये धंदा जर झाला तर तीस टक्के तुला देतो, म्हणजे तीनशे तुझे. बघा मग ह्याला वाटलं चांगलं आहे बा, काय नाही तर ते धंद्यातले पैसे बरं का, तुम्हाला सांगतो, धंदा हलका, जिथं धंदा हलका तिथं पैसा जास्त. पन्नास लाख रुपयाचं कापड्यात दुकान टाका, धंदा कमी हा. आणि तुम्ही वॉशिंग सेंटर टाका, दोन हजार तर कुठे गेले नाहीत रोजची. एक गाडी धुतली की चारशे घेतात, ट्रक धुतली तर सहाशे घेतात, लय अवघड आहे, तुम्हाला कळायचं नाही ती. ही मोठं होणार. त्यासाठी लाज लज्जा आबरू इज्जत सगळं गुंडाळून ठेवून बाजूला ठेवावं लागतं. तो माणूस सक्सेस होतो, श्रीमंत होतो. काळ बदलतोय, चौकात बसून गुटखा त तंबाखून सिगरेटी वाढण्यापेक्षा थोडी एक लक्ष दिलं ना आईला आयुष्य तुमचं सोन्याहून पिवळं होऊन जाणार. आपले तुम्हाला शब्द आहे हा, नवीन तरुणांसाठी धंदा चांगला आहे. हे वॉशिंग सेंटरवर हा मनोहर कामाला, त्यांनी थोडंसं दीड पावणे दोन लाख रुपये त्यातून जमावला. त्याचा काय खाण्यापिण्याचा खर्च व्यसन काय नाही, मारुतीरायाचा भक्त म्हणल्यावर काय विषयच नाही. लग्न करायची अपेक्षा होती. आता साकट्याला साकटी बघायला सुरुवात केली त्यांनी. समाज अजूनही आपला असो किंवा राजस्थानचा असो, लोक बरीचशी आपलं लेकरू देताना विचार करतात की बाबा कुणाला द्यायचं कुणाला नाही द्यायचं, असा विषय जास्त त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे बा. पण ह्याला चालून एक मुलगी आली. त्या मुलीच्या आईबापांनी बघितलं, ते काय लय हायशा हायफाय सुशिक्षित नव्हते की होतकरू आहे का, चांगल्या कुळातला आहे का, चांगलं तुमचं सगळं वर्तन कसं आहे का, मग व्यसन आहे का, ह्या गोष्टी बऱ्याच लोक सरकारी नोकरी आहे का, बंगला आहे का, गाडी आहे का, जमीन आहे का विकायला, हे नाही पाहिलं. त्या आईबापांनी असं पाहिलं की ही पोरगी आपल्याला डोळी जड झालेली आहे, वयाच्या एकोणीसाव्या विसाव्या वर्षी ही पार बाद झालेली आहे, ही रातचीच उठून लघवीला म्हणून जाते, तासाने माघारी येते. काय मग ती घरी आली की एखादी लाईट जाताना दिसते, मोटरसायकल गेली बुवा आता, अशा स्वरूपाची पोरगी. ज्याचं त्याचं दुःख ज्याला त्याला माहीत. आता ही सांगता आईबापाची परिस्थिती अशी असती, लेकरू जर असं नालायक निघालं तर त्याला बोलता येत नाही आणि काहीच करता येत नाही. त्यांच्यासाठी ही स्टोरी आहे. रमादेवी ही जी मुलगी आहे हिचा थोडा कार्यक्रम वेगळा होता. तिला होता निम्फोमेनियाचा आजार. मी गॅरंटेड सांगतो, कारण तो निम्फोमेनिया आईबापाने डिटेन केला नाही, नवऱ्याने ओळखला नाही, पोलिसांना ओळखायचा प्रश्न येत नाही आणि पोस्टमार्टमवाल्यांचा तर हिशोबच नाही. त्यांना कसं असतं, पुढची बॉडी यायच्या आत आणि आई ही बॉडी जायच्या आत त्यांना रिपोर्ट करावा लागतो. हा रिपोर्ट हे पो पी एम तर रिपोर्ट तुम्ही जर एखाद्याचा स्पष्ट, आता ही माझ्या पोलीस मित्रांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण सर्वसामान्य लोकांना काही गोष्टी माहीत नसतात, <clears throat> त्या सांगतो. पी एमचा रिपोर्ट तुम्ही कधी पाहिला एखाद्या, तो म्हणजे फार असा विचित्र. ते पी एमचा रिपोर्ट असा असतो, कुठलंही कारण कुठलंही असू द्या, सॉरी कुठलंही कारण असू द्या, पण त्या पी एमच्या रिपोर्टमध्ये कुणी मारला आणि काय मारला ह्याला महत्त्व नसतं. फक्त आहे ही जिवंत बॉडी ही मृत कशी पावली, हृदयाची कंडिशन काय, फुफ्फुसाची कंडिशन काय, आतड्याची कंडिशन काय, कुठल्या गावामुळं झालं, किती डॅमेज झालं, कुठलं हत्यार असलं पाहिजे, अशा प्रकारचं असतं सगळं. पण पी एमचा रिपोर्ट महत्त्वाचा असतो आणि अख्खा इंग्लिशमध्ये असतो. जाऊन द्या ती आता तुम्ही म्हणता लय तुम्ही काय सांगता, ते म्हणजे स्टोरी धरून सांगतो. ही जी रमादेवी आहे ही अशा प्रकारची निम्फोमेनियाची केस होती. आता तुम्हाला ते नेहमी माहिती आहे, ते ऑक्सिटोसिन डोपामाइन सारखी अजून दोघं जण आहेत, चार संप्रेरक आहेत ती. त्याचा जास्त स्त्रावल्यामुळे बॉडी रक्तात ती मिसळली जातात. म्हणजे थोडक्यात दारूसारखं, दारूचं कसं अल्कोहोल मिसळलं, तुम्ही कुठल्याही दारू प्यानाराला विचारा की अल्कोहोलचा म्हणजे दारूचा गालास त्याने प्याला की दोन मिनटात तो उचलतो का? अजिबात नाही. ही पायरी पायरी स्टेप बाय स्टेप, पंधरा मिनटं तर काहीच होत नाही, पंधरा मिनटं तर हळू सुरू, याचा अर्थ प्रोसेस चालू असते. जठ जठरात गेल्यानंतर ती रक्तात शोषली जाते. रक्त लय महत्त्वाचं आहे ध्यानात ठेवा. रक्तात जी वस्तू मिक्स केली जाते त्यातून ती संपूर्ण डोक्याच्या केसापासून पायाच्या बोटापर्यंत रक्त फिरतं आणि ते फिरतं, पंप होतं हृदय करून, शुद्ध अशुद्ध ते खेळ चालू असतो. जेव्हा डोक्यात ही भिंती तेव्हा त्याला हे होतं. तसंच सेम ह्या रक्तात मिसळलं जातं संप्रेरक ही आपल्या शरीरातली ऑक्सिटोसिन, डोपामाइन, सिरोटोनिन हे मिसळल्यामुळं, आणि ते कळतं ना स्पष्ट. आता आपल्याला साध तुम्हाला साधे दुखणे कळतात, ताप आला, थंडी आली, तुम्ही काय करता, एक दिवस बघा घरगुती उपचार करा, दुसऱ्या दिवशी डॉक्टर ते साटकून इंजेक्शन हाणणार, लगेच दोनशे खरं करणार, गोळ्या लिहून देणार, पाचशे शिवाय पेशंट घरी येत नाही. गोळ्या बिळ्या सगळ्या ओके, झाला बरं वाटलं, संपला विषय, एवढं तुम्हाला माहिती आहे. पण अशा प्रकारची जर केस ग घरात असन की ज्याला बुवा बाधव्यासारखीच, म्हणजे त्यांना कसं आहे, त्या महिलेला त्या मुलीला त्या ठिकाणी इतकी खाज सुटते किंवा त्या ठिकाणी इतकं म्हणजे तिला सतत संबंध हवे असतात, सतत म्हणजे चार तास म्हणजे कटळत नाही, कारण ती ती आपल्या शरीराची भाषा आहे आणि ती भाषा जाणायला शिका, जेणेकरून त्याचा आपल्या लाईफमध्ये इफेक्ट होणार. तुमची काय तर कथा सांगायची मला फार येऊन नाही, अशा हिशोबाने तुम्हाला सांगतोय. ही रमादेवी त्यांनी रमादेवी पाछाडलेली, डोपामाइन ऑक्सिटोसिन झाली, त्याची वाट लागली. त्याला ह्यो गावल्या होतं, त्याला म्हणले याला साहेब ह्याला हे करा, स्वयंपाक करा आधी आणि कपडे करून पाठवा, लग्नाच्या आधीच कपडे. ही तर महाराज खुश. बरं रमादेवी बघितले तर थंबनेल बघा, नाथखुळाबाई खतरनाक, उंच ते फाट, पिवळी जरी ते डोळे बिळे खकानात दिसता, किंवा एखाद्या पुरुषाला सहज मनात भरावी, त्याला काही झालं ना, लग्न करून दिलं, आले नांदायला. आता जसं हातरून तसंच पाय पसरावा माणसाने. हा ध्यानात ठेवा, पैसा हा हमेशा येऊन पाहतो, तो त्याची तुम्ही जर इज्जत ठेवली तरच तो राहणार, नाही ठेवली ना तुम्ही भिकारी होणार. तुम्हाला पाहुणे राळे तुम्हाला शंभर रुपये सुद्धा उसने देणार नाही. हा का तुमची जी वागण्याची पद्धत आहे, तुमची जी आर्ट ऑफ लिव्हिंग आहे, तुमचं जे स्टँडर्ड आहे, हा पैसा गेला की तो जातो. आणि ते एकदा पाहुणे कळलं ना, नाही नाही मग ते लय वाईट. ध्यानात ठेवा, गरिबीतून श्रीमंत व्हावा काय फरक पडत नाही, पण ज्यांनी श्रीमंती भोगली त्यांनी कधी गरिबीत जाऊ नये. का तो क्षणाक्षणाला मरतो. चांदीच्या ताटात जेवणारी माणसं आहेत, आज पात्राळी जेवायची पाळी येते, ज्याचे दुःख त्यालाच माहिती. ह्या रमादेवीने सगळं सेटिंग चालू केली. तर त्यांनी काय रूम घेतली, त्याला एक टी व्ही घेऊन दिला, भांडी कुंडी, बाई माझं स्वप्न आहे, तू माझी बायको आहे, मी तुझा नवरा आहे, मी पाचशे सातशे रुपये कमवून आणतो, मला काय कुठले व्यसन नाही, सगळं तुझ्याकडे देतो, बाजार हाट रोज ताज ताजा ताजा भाजीपाला आपला भाजी मार्केट जवळ होत, तिथून आणत जा, आपण दोघं सुखासुखी जीव आणि सुखासुखी झोपू. तो त्याच्या विश्वात तिला घेण्याचा प्रयत्न करत होता, पण तिची जी वासना आहे ती अंडर कंट्रोल होती, तिला कंट्रोलच होत नव्हती अजिबात. काय करावं काय करावं, बळदम काढला तिने, काय करणार आता, बळदम काढला. काही दिवस निघून गेले, झाले बा लग्न, त्यांनी एक दीड तोळा सोनं केलं, लाख दीड लाखाचं काय पाहिजे अजून. हिला हिच्या डोक्यात ही नाही, ती सोनं बिनं ह्या गोष्टी त्या लोकांना काय नसतं ते, कारण ती एक रोगी देण्यात ठेवा. अनेक समाजात असे रोगी आहेत आणि हे रोगी समाजाच्या ह्या चक्रात आल्यानंतर लोक डायरेक्ट त्यांना मारून टाकतात. हे नका करू तुम्ही, कोणाचा जीव नका घेऊ, त्या बाईचा काही दोष नाही, त्या बाईला साधा उपचार आहे. परदेशात त्याच्या हॉस्पिटल आहेत मोठमोठ्याली, ध्यानात ठेवा, सेपरेट आपण थोडं अजून मागे ध्यानात ठेवा. ती हॉस्पिटलमध्ये तिथे आता गेलं ना, निम्फोमॅनिस त्यांची टेंडर की ब्लडमध्ये हे सॅम्पल आपल्याकडे आता ती पद्धत आलेली आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, महाराष्ट्रात बेचाळीस जिल्हे आहेत, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जे एम डी डॉक्टर आहेत, सरकारी डॉक्टर गाठायचे. तुम्ही ते काचाच्या ह्याच्यात गेला की तुमचा खत कार्यक्रम होईल, देणार ठेवा. याजानी घेऊन भरावं लागते दोन लाख रुपये. मग तसं ना करू, दोनशेचा आपलं सॉरी वीस रुपयाचा दोनशेचं तिकीट, वीस रुपयाचा केस पेपर फाडायचा, सरकार दवाखान्यात जायचं. डॉक्टर आहे तिथं, सरकारचा पगार आहे, त्यांना रिक्वेस्ट करायची, आम्हाला चेकअप करायचे, रक्तामध्ये असलेलं डोपामाइन ऑक्सिटोसिनचं प्रमाण, साधा उपाय ते तुम्हाला देणार. त्याच्यावर एखाद्याला दमा झाला तर त्याचा गोळ्याचा कोर्स असतो, त्याच्यावर कोर्स आहे, कोर्स घेतला, बाय ठणठणीत, पोरगी ठणठणीत, कोणाला काय कळाय नको, काय नको, काय नको, ह्याच्या बाबतीत कोणाला विचारायचं नाही अजिबात, डायरेक्ट जायचं. विचारलं की बोबाटा होतो, त्यांना ठेवा गावात, बोबाटा करून देऊ नका. लेखमाती असती, बाई म्हणजे घरातली इज्जत असती, तिची इज्जतीचं बाण ठेवा. अशी केस आहे, असा उपचार आहे. टूर येऊ परत येऊ आपण आता. ही रमादेवीने संध्याकाळी भाजीपाला आणायला निघाली की त्या भाजी मार्केटमध्ये गाळा मालक होता. त्या गाळा मालकाचं गौरव, पोरगा वीसच वर्षाचा, समवयस्क, साकेटला साकेट परफेक्ट, पण ही गौरव तिथे सौंदर्य बघितल्या बघितल्या हजाला गायाळ, तिथं ते स्माईल करणं, हसणं. आता ध्यानात ठेवा, तुम तुम्हाला कधी कधी असा वेळ येईल, जर आपण बुवा नुसतं न एखादा पुरुष बघतो किंवा वाईट मुलगा आहे तो बघतो, आईला मनातल्या मनात आईला बाईले दिखणी बुवा, तो मनातल्या मनात स्वप्न बघतो नाही का, हां असं ठीक आहे ना, तिथपर्यंत ठीक आहे, काही दा ताकद नसते जाऊन ए चल इथे का म्हणायची, मग तर ठोकला धरून, तसं नाही होत. तू बघतो, ज्या वेळेस ती बाई बघते, ती मुलगी बघते, नजरानजर होते, त्यावेळेस तिच्याकून जरा एक्स्ट्रा लेवलचं काय जर जाणवलं ना, हालचाल, स्माईल, जास्त मनमिळाऊपणा, मोकळेपणाने बोलणं, हे म्हणायचं लाल बावटा आहे, धोका आहे बुवा इथं, ध्यानात ठेवा. नाही तर तुम्हाला सांगतो, ऊस कसा चरखात जातो तसं तुमचं पुढचं आयुष्य, तुमचं शरीर हे जाणार. गडीभराची मजा, आयुष्यभराची सजा. सावध, आकड्याला फसायचं नाही. याने तो गौरव फासला. फासला की काय चहा बी आहे का नाही, नुसतंच मला चहा काय घेऊन बसला, अख्खी मस्तानी पाहिजे तो म्हणला. मस्तानी वेगळा प्रकार आहे, शंभर रुपयाला असती बरं का, हा तुम्ही प्यायला नाही कधी माहीत नाही, पण मस्तानी एकच नंबर असते, म्हणजे मोठा ग्लास असतो चांगला, म्हणजे लस्सीसारखाच प्रकार, पण बदाम काजू लय असतं त्याच्यात, तुम्हाला कळायचं नाही ती. केलं बा मस्तानी फार शंभर दीडशे खर्च म्हणलं, कारण आता ही बाईसाठी, आता तुम्हाला खरं सांगू का आतलं, बऱ्याच जणांनी बाईनी जर नुसता डोळा मारला तर सात बारा गेले लोकांचं.
त्या बाईने चुकून का साडी फिडली, मग तर बायकोचं दागिने ऐकून लोकांनी पैसे दिले. तुम्हाला सांगतो, आता फक्त एक राहिलंय, मी अजून ऐकलं नाही की एखाद्या बाईने एखाद्या पुरुषाला पैसे मागणी के केली, ह्याच्याजवळ नव्हते म्हणून त्याची एक किडनी एक डोळा ऐकून त्याने बाईला पैसे दिले. एवढं व्हायचं राहिले बुवा. आता लय अवघड काम आहे बाईचं. म्हणजे ती बाईचं कार्यक्रम गदाळी. आणि चांगल्या बायांचा विषय सांगत नाही, ज्या खराब बाई आहेत त्यांच्याबद्दल बोलतोय मी. ही म्हणला मस्तानी काय घेऊन बसला, काय काय करू, कसं कसं करू, लय त्याला अवघड झालं. म्हणली थोडा आम्हाला पण वेळ द्यायला शिका. हां, म्हणले तुम्हाला वेळ कसा द्यायचा भाऊ, आता कधी द्यायचा? मला वेळच वेळ असतो, मला मी काय भरपूर छापलेलं आहे, गाळा मालक की आपण, काय अडचण नाही, मी काय एक माणूस बसू शकतो. हा मी लय किंग किंग नाही, तुझा किंग आहे ना आता, त्या किंगचा कवा असा सिंग येईन तुला कळायचं नाही, ही कळायचं नाही, ही लय नादात असतात पोरं. तुम्हाला सांग, त्या बाईंनी काय केलं, म्हणली दुपारच्या पारी नवरा गर्दी असते तिथं, ऑफिस सेंटरवर असतो, ये बुवा. आलं की ही गेलं, ही गेलं की तुम्हाला सांगतो असं गोलमड गोलमड घेतलं तिने. आयला म्हणलं असं असतं काय, मला माहीत नव्हतं तुम्हाला, बराच त्रासाचं काय नाही बुवा. म्हणले ही नाही का अवघड आहे ती, तुम्हाला कळायचं नाही त्यातलं आतलं. बाईन गोलमड ती काय तर नेमकं मॅनेज केस आहे. हां, आणि सगळं झालं ही पार दाफा टाकायला लागलं झालं होय. मला तर वाटलं अजून तो एखादा सिक्स मारशील नाही का, म्हणजे असं एखादा शॉट म्हणतात त्याला, असं नाही का शॉट मारतात तेंडुलकर सारखं. अरे म्हणलं अवघड आहे बुवा ही, मी तर म्हणतो तो मी लय किंग आहे, पण मी किंग अजिबात नाही मला, तू यासारखी लय लागते आणि तू काय घेऊन बसला, तू किंग तर पळाला बाहेर, होलबडत होलबडत आला, उभं राहता ना त्याला, लय अवघड आहे, तुम्हाला आतलं कळायचं नाही. ती गेलं, हिनी डोकं लावलं की ही एकन दोन नवरन ह्यांची आपला कार्यक्रम काय होऊ शकत नाही, आपण थोडी नेक्स्ट लेवल केली पाहिजे, थोडं एक्स्ट्रा ये दिल मागे मोर असा कार्यक्रम केला पाहिजे, म्हणून तिने डोकं लावलं. ध्यानात ठेवा, तुम्ही राहत असलेल्या समाजामध्ये लय वेगवेगळ्या प्रकारची लोक आहेत, हे फक्त तुम्हाला माहीत नाही. ते लोक जेव्हा त्यांचा फडा उचल त्यांचा तेव्हा तुम्हाला कळेल. त्याच्यामुळं काय करायचं, जपून राहावे आणि बंजून खावे, लय डोकं लावायचंच नाही कुठं. यांनी परत त्याच्याकडे गेली, म्हणला तू काय आज परत आली का काय, मी कालच जरा नाही का न्यार झोपलो, दिवस उजाडलेला कळला नाही, काय तीन वाजता पाठ मोताय उठत असतो मी, ते सुद्धा उठलो नाही, सकाळच्या पार डायरेक्टच मोताय आली, गारटून गेलं ती पोर. हा सोपं नाही एवढं. म्हणले बघ तसं काय नाही, मित्र वगैरे पाळतो का, मित्र वगैरे आहेत का तुला? म्हणलं आहेत की दोन चार जण. मग ह्यांच्या संबंधाच्या सुरस अशा कसा कथा हा जो गौरव आहे तर मित्राला सांगायचं. मित्र म्हणले आयला तू एवढी चोच मारतोय, चोच लाल करून घेतोय, आमची पण चोच लाल करून घे की, आम्हाला पण आयुष करून दे की. म्हणलं अवघड आहे ती काय ही आहे काय, म्हणला भाजीपाला आहे काय तो माझ्या ह्याचं कुणी घ्या, आता कसं आहे मी ती कमी झाली, आम्ही म्हणतो पाच रुपयानेच घ्या, तसं आहे काय म्हणला, असं नसतं. तुम्ही तुम्हाला सांगतो चौघजण म्हणजे हा मिळून चौघ म्हणजे अजून तिघजण पाहिले. तिला हॉटेलमध्ये बोलावलं, मग जेवता आपलं हॉटेलमध्ये नाश्ता विष्टा काय असं ते करत असताना ते मित्रांची त्यांनी ओळख करून दिली.
हिने जेवण नाश्ता सोडून तिथून निघून गेली, रागा रागाने रमादेवी निघून गेली तिथून. आईला म्हणले काय झालं, फसलं का गौरव? मला सालं तुमच्यामुळं माझं मोडाच्या बागा आलंय. हा एवढं सोपं आहे का म्हणला? हां ती असं नसतं म्हणला, तुम्ही काय असं नसतं म्हणला, चुकीचं आहे तुमचं, तुमच्यामुळं माझं पण आता काय मित्र आहे, मी ती समजूत काढतो. रमादेवीच्या डोक्यात चारही प्लेअर घेणं हात होतं, म्हणजे तिचं मग डोक्यात असं आहे की मंदिरामध्ये करत होते. ती बाई कुठल्या लेवलची तुम्हाला सांगतो एका शब्दात, मी तुम्हाला पुढचा विषय समजून जाईल. देवाच्या देवळामध्ये करत होते आरती आणि तिचा नवरा जे आहे का त्याचं नाव आहे मनोहर. मनोहर गेला वरती आणि हे चौघ आले खालती. अशा प्रकारचे बाई. आता काय करायचं, जगले व्याकार निघाले. तिने डोकं लावलं, त्या ह्याला फोन केला गौरवला, म्हणली तुला काय लाज लज्जा शरम आबरू इज्जत का आहे का नाही? हां मी काय अशी रस्त्यावर बांधले का तेव्हा तू चार चार घेऊन येतो? आता ध्यानात ठेवा, ह्या बाईच्या डोक्यात चारच. पण कसं करायचं, कधी कधी ती एक मानसशास्त्राचा भाग आहे, तुम्हाला सांग, तुमच्या डोक्यात येईन मग काय विषय नेमका. तुमच्या घरी मुलं आहेत, पत्नी आहे, सगळे आहे, सगळे तुम्ही आपलं बसमध्ये चाललेलं आहे कामाच्या ठिकाणी, बसमध्ये बसमध्ये बसल्यावर तुम्ही काय न्यार बसत नाही, आजूबाजूला कोण कुठं पाखरू कोण काय दिसते का, आतलं अंतर्मन खतरनाक असतं, ते बघत असतं काय कोण आहे का. एखादी बाई साडी बिडी बघणार तिची, हा छान आहे बरं का बाई, असं बांधा पण छान आहे बरं का. आणि ती बिचारी कशी असू द्या, तुमच्या बायकोपेक्षा ती सुंदर दिसते, हे पुरुषाचा पहिला प्रॉब्लेम असतो का, हा ते तुम्हाला आतलं कळायचं नाही. हा ठीक आहे, ते बाईने जर वळाली याच्या पुरुषाकडे बघितलं, तिने जर डायरेक्ट डोळा मारला, चल येतो का म्हणला, तुम्हाला सांगतो ह्याच्या किती डोक्यात असून द्या, हा अजिबात जाणार नाही. हे त्याला ह्युमन सायकोलॉजीचा भाग आहे एक, तो जाणार नाही. एखादं सुख हवं हवंसं वाटतं आणि ते जर गपकून जर डोळ्या पुढं बोलला तर ते त्याच्यापासून माणूस लांब पळतो, कधी ध्यानात ठेवा. पण ती बाई त्याच्याऐवजी जर कंडक्टर आला, तिच्या अंगावर मग सुट्टे आहेत, ती पाचशेची नोट काढणार. कंडक्टर म्हणा, ओ बाई, ओ मॅडम पाचशे सुट्टं द्या, सुट्टं नाहीत. मग हिने इतकं त्या बा तिचं टार्गेट हा बाबा आहे समजा, तिने का बघितलं, प्लीज आहेत का पाचशे सुट्टे, याच्याकडे असलं तर लगेच देणार, हां चुकून एखादी नोट द्या द्यायला बसलाय इतका पटकून देणार. पण नसेल तर शेजाऱ्या पाजाऱ्या आहे का कोणाकडे, ती द्या मॅडम, ते जर असतं तसं ये ये असं पुरुषात कार्यक्रम. आणि मग तिने उतरले, ती का म्हणली तुम्ही सुट्टं दिलं, माझी मदत केली, चला चहा पाजते तुम्हाला. मग तर पटकून पिणार तो आणि तिला पैसे देऊन देणार नाही, पुरुष आहे ना मी देतो. आली एवढी देखणी बाई आपल्या संग बोलली. मग परत कधी म्हणली तुमचा चहा झालाय आता माझा घ्यावा लागेल बघा, मी याच रूटने जाते इकडं कामाला असतं, अशी ओळख वाढली. ध्यानात ठेवा, पुरुषाला स्टेप बाय स्टेप घेतलं की फासला.
आणि त्याला गापकुनी म्हणलं ना, ए आता काय चिकणे, तुम्ही जाऊन द्या गाडी, ही नको ही. असं ह्याला म्हणतात ह्युमन सायकोलॉजी. तुम्हाला मी कटून सांगतो, ती इंग्रजीमध्ये लिहिलेलं असतं, मी बी त्याचं म म्हणजे रूपांतर करून स्टडी केलेलं आहे. तसं काय मी काय लय आईबापाच्या पोटातून शिकून आलो नाही वरून, असा विषय. जाऊन द्या, आपलं स्टोरी कर परत येऊ. तुम्ही म्हणता परत तुम्ही लय बाबा मोकार सांगता. चार मित्र एक बाई, झाला रंगारंग कार्यक्रम चालू. चार प्लस वन चाला आता, एक नार चार नर. पण नर बी काही आहे का, मिसळ फुटलेले एकोणीस आणि वीस वर्षाची पोरं, त्यांना काय केस अक्कल नसते, तुम्हाला पण माहिती आहे. आईबापाच्याकडचे पैसे खिशात असतात, आईचा लाडका असतो देवटा, लय देव नवसा लय देवाला नवस करून झाल्याला घे बा. पण हेच बिघडायचं वय असतं. ज्या वयात मुलांनी पुढचं आयुष्याचं इतकं बेकार आयुष्य, हे जे जाणीन त्याला जे आईबापा चार दिवसाची आहेत. हा, तुम्ही तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहेत. सगळा कंट्रोल करून जर परफेक्ट कार्यक्रम केला ना तर तुमचं लय सोन्यासारखं दिवस येणार पुढं बरं का भविष्यात. पण तुम्ही अशा वाईट संगतीला ह्याला त्याला नादाला लागला ना, अरा तुमचा तरुणपणीच फोटो फ्लेक्सवर भावपूर्ण श्रद्धांजली, आमचे आदरस्थान गेली, हा मग असं व्हायला बसले. त्यामुळे तसलं करू नका, सरळ मार्गी जागा. आणि आईबापाचं ऐका, ते अजिबात खोटं सांगणार नाही तुम्हाला, पोरांना सांगतो. लागली ना त्या बायाच्या नाद. आता चार गोलमड गोलमड घेतल्या, आईला मला ही अवघड आहे. मी तर विचार यांना तपासच लागा ना, ही नेमकी ही सगळी नवीन गंमत, ही नेमकं काय प्रकार आहे बा. गोलमड गोलमड घेऊन एवढं सोपं काय कार्यक्रम नाही. हा, ती सरळ चलत नव्हती रस्त्याने निघाली बाहेर तर. पण हा जो प्रकार आहे ना, हा प्रकार शेजारापाजारांच्या नजरेतून चुकणार नाही, चुकला नाही. आणि एखाद्या मोठा माणूस आहे ना, थारमधून काळ्या कलरच्या शिर फिरणारा, ती थंडगार एसी चालू स्टाईलमध्ये, त्याच्या बायकोने जर असा कार्यक्रम केला तर लोक म्हणतात नको बाबा, त्याचं काय ती ऐकन तर ऐकन, आपल्या दोनच्या ठोकं टाकीन, नाही तर गाडी खाली घालीन, माती जाऊ तिकडं. पण त्याच्याऐवजी जर ही वॉश सेंटरवाला हा जो मनोहर, त्याला सांगायचं म्हटलं चल सांगणार, ए इकडे काय तू इथं गाड्या दूध बसला, तुझी गाड्या लोकांनी तर तुझीच गाडी लोकांनी पळवली. म्हणला तुम्हाला म्हणायचं आहे काय? नाही नाही म्हणलं तुझ्या बायकोचं मी ऐकू नाही बरं का, हा माझं काय ना, बायांच्याच चर्चा चालली, आमची बायको मला म्हणले म्हणून मी तुला म्हणलो, कसं काय असेल तुझं तू बघ बुवा. ते आईला म्हणलं ही बरी जरा आहे का, याला डाऊट थोडा होताच. आलं बुवा ते घरी, तर ही व्यवस्थित होती घरी, काय विषय नाही. तर म्हणला काय करावं ही आता. त्याने आयडिया लावली मनोहरने बायकोचं आणि हे पकडण्यासाठी. म्हणला मारुती राया माझं काय चुकलं बाबा, आता त्याचा घर नंबर चुकला होता, त्याला काय इलाज आहे का. म्हणला तिला म्हणला हे बघ रमा, मी जाणार आहे दोन दिवस गावाला, सगळे व्यवस्थित राहून दे, दुकानाला काय कुलूप लावलेलं आहे, व्यवस्थित राहा आणि तुला काही नेऊ शकत नाही कारण लांबचा प्रवास आहे, दोन दिवसांनी मी परत येईल, पैसे तुला योग्य हजार दोन हजार रुपये अजून ठेव खर्चायला, घरीच राहा. बाई मारण्याची खुश. आईला म्हणली हे जे चौघं आहेत ह्या चौघांना परत आता रंगारंग कार्यक्रम आपल्याला होऊ शकतो. आणि तारीख उजाली तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी घडलेली घटना आहे. ती गेली निघून, ती जातच नसतं, ती लपून बसलो साईडलाच, इकडे तिकडे टाइमपास केला आणि बरोबर अंधार पडला की आला. दिवसापेक्षा अंधारात सोपं जातं चालायला बिला रस्त्याने, तुम्हाला माहिती लय लोक बघत नाहीत. मफलर लिफलर टाकून गडी बसला घराच्यापासून थोड्या लांबवर अंतरावर. सव्वा नऊ वाजता आली ना चौघजण. ही काय हेच पंटर, हा जो भाजीपाला मार्केटचा गा गाळा चालक आहे गौरव गौरव हुला त्याचं नाव आहे, आणि त्याचे ते तीन मित्र चौघ आली. ह्याला म्हणलं ही लफड्या बिफड्यामध्ये मी ते न म्हणजे नवरा मानला एका माणसाबरोबर अनेक संबंध. मी लय वेळा ऐकलं होतं, पाहिलं होतं मोबाईलमध्ये पाहिलं होतं, पण एकाच चार ही काय प्रकार आहे बुवा. मग ती म्हणजे आपल्या महाराष्ट्र बाई सांगते की कुत्र्यांचा बाद महिना असतो का तसा प्रकार, एक कुत्री पाच कुत्री, एक कुत्री एक मादी, पाच कुत्री नर, आणि ती चावदाळी चावदाळी बागते कितीचं एकाचं चार काट मोडून मोडून गेली पार. हा हे जन्मसुद्धा मिळतो. आता जे वासना देत नाही यांना पुढल्या जन्मी तेच आहे बाग. हा आणि ती महाभारतात द्रौपदीने दिलेल्या शापानुसार हे चौकात होणार त्यांचा कार्यक्रम, आजूबाजूला नाही. ते शापाचा प्रकार आहे, ते आतलं तुम्हाला कळायचं नाही. मग हे थांबला, गेले चार, म्हणजे चौघं नसते ना भाऊ. मग त्याला वाटलं हे आस ह्या बेडवरच कार्यक्रम नाही, दुसरं काय ते जेवायचा विषय असेल किंवा काय. मग कशाचं काय जेवायचं काय नाही. अर्धा पाऊण तासाने गेला, दार खिडक्या बंद झाल्या सगळ्या, एकच झिरो बल चालू. अर म्हणलं इथं लोकेशन जरा चुकीचं वाटतंय म्हणला. आणि माझ्या घरात एवढा मोठा आखाडा शिरला का मागच्या दाराने, मागच्या दाराने शिरला, आखा नांगा पुंगा कार्यक्रम, खतरनाक कार्यक्रम असतो, तुम्हाला कळायचं नाही. तुम्ही एखाद्या दिवशी डोकून अमेरिकन मधले काही असलेले व्हिडिओ त्याच्यामध्ये तो प्रकार, त्याला ग्रुपने बी कार्यक्रम असतो आपल्यात, पण आपल्या महाराष्ट्रीयन भाषेत आपल्या कचक्यात त्याला बाधवा म्हणायला हरकत नाही असा विषय. तुम्हाला सांगतो, तुम्ही समाजात तितकी दुनिया सरळ राहिलेली नाही. लोक म्हणजे असं गेल्यात की बाबा काय करून कसं करून कुठं कुठं करू, अशी लोक आहेत आता लई चित्र लोक, आणि सगळी अशी प्युअर मुख्या माझाची, बोलायचं नाही, करण्याला चुकायचं नाही, हा अशी. तर ती बघितल्यानंतर त्याचं फार ही यांचं काही चाट्या हातात घेऊन पळाली, काही म्हणजे अंधारात कोण बघत जाऊन त्या सांभाळांग बांबाळांग, काही कपडे घेऊन पळाली, काही चादर घेऊन पळाली, काही कपडे तिथंच, लय अवघड या असे प्रकार लय बेकार सगळ्यात. आणि बाया मात्र तसली ती मॅक्सी टॅक्सी काय तो गाऊन तो घातला.
त्याला बोला, पण त्याच्यातली एक जो माणूस होता गौरव, जो मेन, त्याचं वय वीस वर्ष वय, तो त्या बाईला सोडून गेला नाही. तो जर कदाचित जास्त गुंतला असेल त्याच्यामध्ये, किंवा ती म्हणली असेल ए जाऊ नको रे थांब. आता ऑर्डर एक वेळेस वरून आलेली ऑर्डर टाळायचा नाही माणूस, म्हणजे सोडून देईन, पण बाईन दिलेली ऑर्डर ए नातखोळा, हा तो करणारच परिपूर्ण कार्यक्रम. थांबू नका म्हणलं. हे गेला किचनमध्ये गेला, त्याचा नवरा मनोहर तिथून चाकू पासला, कसला एक नाही दोन नाही, शंभर वट काटा टाकला की मग विचार करण्याची क्षमता नाही, काय नाही काय नाही. दोन तीन गळ्या वार केलं, रक्ताच्या चिरकंड्या उडल्या, ताई तडफडत खाली खाली पडली, तडफडायला लागली. कशाचा काय परिणाम झाला? मी एवढं बोंबलून का सांगतोय, ही लोकांना माहीतच नाही. ह्याचं कुठे शिक्षणात दड नाही, काय नाही, काय सरकारला बी काय कुणाच्या घेण, राजस्थान सरकारला घेण नाही, महाराष्ट्रात तर नाहीच नाही. हे लोकांना जागृत करायला पाहिजे हो. ती तिचा जर गोळ्याचा कोर्स करून तिची टेस्ट केली असती रक्ताची, ती बाई वाचली असती ना, नॉर्मल झाली असती ना, त्याला प्रपंच कळायला लागला असता, उद्या सोन्यासारखं एखादं पोरगं झालं असतं. ही मा ह्यासाठी मी बोलतोय, बाकी काय विषय नाही. दुसरी गोष्ट, जी थांब म्हणले होते ती सोडवायला गेलं, तिथं दोनच वारमध्ये खलास झालं. प्र प्रत्येक वेळेस माणसाचं फार डोकंच फोडावं आणि त्याला गोळ्याच घालावं म्हणून मा माणूस मरतो अशातला भाग नाही. माणूस फार लवकर मरतो आजकाल. रक्ताच्या मेन शिरा जिथं कट जर झाली ना तर माणूस मरतो, लय अवघड आहे. ही मेल आणि ती मेल, मग त्याला थोडा बाणावाल्यासारखं झालं बा, दोन्ही तर संपल्यात. हे तिथून निघाला, मोबाईल बरोबर घेतला, त्या मोबाईलने त्याला बरोबर पोलिसांना सापडून दिलं. मग ते एवढा कालवान गोंधळ आरडाओरडा म्हणलं तुम्हाला माहिती आहे, किंकाळ्या जोरात नवरा सोडून गेला की निवान झालं. लोकांनी साडेदहाच्या आसपास फोन केला, पोलीस स्टेशन आलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कोटा पोलीस स्टेशननी जास्त मदत केलेली इथं. ते पोलीस स्टेशन आलं, त्यांनी ते रि रिपोर्ट केला, ते ते स्टेटमेंट शेजाऱ्याने सांगायला सुरुवात केली. गरीबाचा कुणी पुढे सांगतं, ते म्हणली बाई वागणूक केली बेकार होती, चार पोरं होती, नवरा चांगला विचार, नवऱ्याचं काय नाही, पण आरोपी नवरा आहे ना, कायदा कायद्याचं काम करतो. हां, ते त्याला अटक केली. आता आता ही घटना घडली या तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला. काय भविष्यात होईल ते होईल, पण ही बाई जर तिचा होणारा आजार ना तिच्या आईबापाला कळला, ना तिला कळला, ना पोलीस स्टेशनला कळला, आणि एक जीव तडफडून तडफडून मेला, हे इतकं सोपं नाही. हे असं मरायला नाही पाहिजे. त्याच्यावर जर उपचार झाले असते ना तर आज पण तिथं लेकरू त्याच्या मांडीव खेळत असतं. एवढा फरक आहे. समजन त्याच्यासाठी बरंच काय. रामकृष्ण हरी माऊली.